नमस्कार. प्रेम, पैसा, राजकारण आणि एक गूढ मृत्यू. आज आपण अशाच एका प्रकरणाबद्दल बोलणार आहोत, जे आहे गोविंद बरगे यांच्या मृत्यूचं. या प्रकरणानं आपल्या मागे अनेक प्रश्न सोडले आहेत, ज्यांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीयेत.
या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात आणि शेवट होतो तो सासुरे गावातल्या एका निर्जन ठिकाणी उभे असलेल्या गाडीपाशी. त्या गाडीत असं नेमकं काय घडलं की बीड जिल्ह्यातल्या एका माजी उपसरपंचाला सोलापूरमध्ये आपला जीव गमवावा लागला? चला, या घटनेच्या खोलात शिरूया.
तारीख होती नऊ सप्टेंबर. सकाळची वेळ होती. सोलापूर जिल्ह्यातल्या सासुरे गावातल्या लोकांना एक अनोळखी फोर व्हीलर दिसली, जी जरा आडबाजूला उभी होती. गाडी गावातली नसल्यामुळे काही जण कुतूहलापोटी जवळ गेले आणि गाडीतलं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. गाडीत एका व्यक्तीचा मृतदेह होता. मग काय, गावात एकच खळबळ उडाली आणि तात्काळ पोलिसांना पाचारण करण्यात आलं.
तर मग ह्या प्रकरणाचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गाडीत सापडलेला तो मृतदेह नेमका कोणाचा होता आणि ती व्यक्ती आपल्या घरापासून इतक्या लांब इथे काय करत होती?
पोलिसांनी तपास सुरू केल्यावर ओळख पटली. ती व्यक्ती होती अडोतीस वर्षांचे गोविंद बरगे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्याचे ते रहिवासी होते, माजी उपसरपंच होते आणि त्यांचा जमीन खरेदी विक्रीचा मोठा व्यवसाय होता. आता विचार करण्यासारखी गोष्ट हीच आहे की बीडमधला एवढा मोठा माणूस सोलापूरमध्ये अशा अवस्थेत का सापडतो? याचमुळे हे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचं बनलं.
या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी आपल्याला दोन व्यक्तींची ओळख करून घ्यावी लागेल. एक म्हणजे स्वतः गोविंद बरगे आणि दुसरी म्हणजे पूजा गायकवाड. पाहूया या दोघांची ओळख कशी झाली आणि त्यांचं नातं कसं पुढे गेलं. या प्रकरणाच्या केंद्रस्थानी असलेल्या या दोन व्यक्तींमध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. एका बाजूला होते गोविंद, वय अडतीस, विवाहित, दोन मुलांचे वडील, माजी उपसरपंच आणि एक मोठे व्यावसायिक. तर दुसऱ्या बाजूला होती एकवीस वर्षांची पूजा गायकवाड, एका कलाकेंद्रातील डान्सर आणि सोशल मीडियावर बरीच लोकप्रिय. म्हणजे बघा, दोघांचं वय, सामाजिक स्थान, कौटुंबिक परिस्थिती सगळंच किती वेगळं होतं.
या दोघांची ओळख झाली आणि हळूहळू या नात्यात भावनांसोबतच पैशांचे मोठे व्यवहारही सुरू झाले. हे नातं आर्थिकदृष्ट्या इतकं गुंतागुंतीचं कसं बनलं ते आता पाहूया.
तर गोष्ट सुरू होते साधारण दीड वर्षापूर्वी. गोविंद एका कला केंद्रात गेले होते. तिथे त्यांनी पूजाला नाचताना पाहिलं आणि ते तिच्यावर फिदा झाले. भेट झाली, एकमेकांना नंबर दिले आणि मग रोज बोलणं सुरू झालं आणि बघता बघता या ओळखीचं रूपांतर प्रेमसंबंधात झालं.
आता सुरुवातीला छोट्या मोठ्या गिफ्ट्स दिल्या घेतल्या गेल्या, पण लवकरच गोविंद यांनी पूजावर अक्षरशः पैशांचा पाऊस पाडायला सुरुवात केली. तिला महागडा मोबाईल घेऊन दिला, तिच्या भावाला बुलेट दिली, तिच्या सासरे गावातल्या घराचं पूर्ण नूतनीकरण करून दिला. इतकंच नाही तर तिच्या नातेवाईकांच्या नावावर चक्क पाच एकर जमीनही विकत घेतली. यावरून हे स्पष्ट दिसतंय की गोविंद तिच्या प्रेमात पूर्णपणे गुंतले होते.
सगळं काही सुरळीत चाललं होतं, पण मग आली एक मागणी आणि त्या एका मागणीमुळं या नात्यात वादाची ठिणगी पडली आणि तो वाद होता एका बंगल्यावरून.
झालं असं की गोविंद यांनी नुकताच गेवराईमध्ये एक आलिशान बंगला बांधला होता. पूजानं तो बंगला बघितला आणि तिने हट्ट धरला की तो बंगला तिच्या नावावर करावा. बस, इथेच सगळं गणित बिघडलं. गोविंद यांनी साफ नकार दिला. त्यांनी सांगितलं की माझं कुटुंब आहे, समाजात माझी इज्जत आहे, मी हे नाही करू शकत.
गोविंद यांनी नकार देताच पूजाने त्यांना एक अल्टिमेटम दिला, एक प्रकारे धमकीच. ती म्हणाली, ठीक आहे, बंगला नको, पण पाच एकर जमीन माझ्या नावावर करा, नाहीतर मी तुमच्याशी बोलणं बंद करेन आणि तुमच्यावर अत्याचाराची केस टाकेन. आता या धमकीनं गोविंद पूर्णपणे हादरले.
आणि इथूनच सुरू झाला तो प्रवास जो गोविंद यांच्या मृत्यूपाशी येऊन थांबला. तर मग खरा प्रश्न हा आहे की ही हत्या होती की आत्महत्या? या धमकीनंतर गोविंद कमालीचे अस्वस्थ झाले. असं म्हटलं जातंय की जवळजवळ दीड आठवडा ते डिप्रेशनमध्ये होते. ते पूजाला सारखे फोन करत होते, पण ती उचलत नव्हती. ते तिला भेटायला कला केंद्रात गेले, पण तिथेही त्यांना भेटू दिलं नाही. शेवटी कोणताही पर्याय न उरल्यामुळे ते थेट तिच्या सासरे गावातल्या घरी पोहोचले. तिथे गाडी उभी करून तिला व्हिडिओ कॉल केला आणि थेट धमकी दिली की तू जर बोलली नाहीस तर मी माझं आयुष्य संपवून टाकेन.
आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी ते पूजाच्या घरासमोर आपल्याच गाडीत मृतावस्थेत सापडले. गाडी आतून लॉक होती आणि स्टिअरिंगवर एक पिस्तूल ठेवलेलं होतं. वरवर पाहता पोलिसांना हे आत्महत्येचं प्रकरण वाटलं.
पण इथे या कहाणीत एक ट्विस्ट आहे. दोन वेगवेगळ्या थिअरीज समोर येत आहेत. पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की पूजाच्या धमक्यांमुळे आलेल्या नैराश्यातून गोविंद यांनी आत्महत्या केली. पण गोविंद यांचं कुटुंब हे मानायला तयार नाही. त्यांचा सरळ सरळ आरोप आहे की ही हत्या आहे. पूजाने पैशांसाठी गोविंद यांचा वापर केला आणि नंतर त्यांची हत्या केली. तर मग प्रश्न तोच उरतो, गोविंद बरगे यांनी स्वतःला संपवलं की त्यांची हत्या झाली? प्रेम, पैसा आणि दबावाच्या या गुंतागुंतीच्या जाळ्यात नेमकं सत्य काय आहे हे पोलिसांच्या तपासातूनच समोर येईल. पण हे प्रकरण एक गोष्ट नक्कीच अधोरेखित करतं की कधीकधी नात्यांमधील व्यवहार जीवावर बेतू शकतात आणि या प्रकरणातील अंतिम उत्तर आजही अनुत्तरित आहे.